मी सुधीर बबन शिंदे, अ, स्वाभिमानी ट्रॅक्टर मालक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही ऊस मुकदम मुकदमाने आम्हाला मजूर देतो म्हणून आमची फसवणूक केलेली आहे आणि मुकदमावरती गुन्हा दाखल करून एक वर्ष झालं तरी मुकदमाला अटक झालेली नाही. त्यामुळं आणि अटक करायला गेले ना, मुकदम जर अटक करायला गेले तर मुकदम घरी नसतात आणि पोलीस प्रशासनाच्या अंगावरती त्यांच्या बायकांना सोडतात आणि पोलीस अ, पोलीस अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्याची पोलिसांना देखील धमकी देते ते. म्हणजे मुकदमाची ही अ, आरेरावी भाषा आहे आणि मुकदम कोणालाही गोड बोलत नाही. तर एक एक मुकदम सतरा सतरा शेत ट्रॅक्टर मालकांना फसवतोय. आमचाच धडगावचा भाईदास अ, कीर्तन भाईदास पावरा म्हणून मुकदम आहे, त्याच्या सतरा नोटरी आहेत सध्या. त्यानं कमीत कमी दोन कोटीला फसवलंय. पंढरपूर तालुक्यातले असे अडीचशे ते तीनशे ट्रॅक्टर मालक आहेत, त्यांना फसवलंय आणि सोलापूर जिल्ह्यातले आठशे ते नऊशे ट्रॅक्टर मालक आहेत, त्यांची फसवणूक केलेली आहे.
किती साधारण किती रक्कम आहे?
अ, कोट्यवधीची रक्कम आहे, त्याचा हिशेबच लागणार नाही एवढी फसवणूक केलेली आहे त्यांनी.
एक एक ट्रॅक्टर मालक पंधरा आणि वीस लाखाला अडकलेला आहे.
हम्म मीच सतरा लाखाला आहे, मग सत्तर सत्तर लाख रुपये ट्रॅक्टर.